आज देशाचं राज्य हे narendramodiंच्या सारख्या गृहस्थांच्या हातामध्ये, ही एक वेगळी विचारधारा आहे. आणि ती विचारधारा साधारणतः या भागामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनात महत्त्वाची कामगिरी केल्याचा इतिहास आहे, तो इतिहास एका बाजूला आणि सर्व स्वातंत्र्याच्या चळवळीत एक विचारधारा, एक पक्ष संघटना कधीही नव्हती. त्या तुरुंगामध्ये जाण्याची वेळ अनेकांना आली. ते सगळे स्वातंत्र्य सैनिक होते, पण त्यांच्याबरोबर अनेक लोक सहभागी झाले, पण त्याच्यामध्ये त्यावेळेचा भाजप किंवा जनसंघ यांचा एकसुद्धा माणूस हा कधी झालेला नव्हता. आणि म्हणून ज्यांना स्वातंत्र्याच्या चळवळीची पार्श्वभूमी नाही, त्यांच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आहेत आणि त्यांचं नाव हे narendramodi आहे.